हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यात पहिले शुभ सकाळ म्हणेन सगळ्यांना, कारण की आज माझी सकाळ खरंच शुभ आहे. आणि शुभ असण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला ताईंनो? आज आहे संकष्टी आणि बाप्पांची संकष्टी असली ना की मला एक वेगळीच एनर्जी येते, का कोणास ठाऊक, पण ना मला फार आवडते. बाप्पाची चतुर्थी असली की त्या दिवशी माझ्या अंगामध्ये एक वेगळी एनर्जी येते, काम करण्याचा उत्साहही वाढतो. आणि तुम्हाला सांगते की मला आहे ना खूप असं काही स इतक्या सेवा कराव्यास वाटतात की देवघरासमोरून मला ना उठावंसंच वाटत नाही. आता तुम्ही म्हणाल की आज संकष्टी आहे आणि मग हे काय दाखवताय तुम्ही खिचडी वगैरे. तर ना आता आज मला उपवास आहे, तर घरात खाणारे आम्ही दोनच व्यक्ती आहोत आणि मला उपवास असतो संकष्टीचा, पण मुलाला नसतो. मग आता त्याच्यासाठी ज्या दिवशी मला उपवास असतो, एकादशी असो चतुर्थी असो, त्या दिवशी ना त्याच्यासाठी हमखास खिचडी ठरलेली असते. आणि आता तुम्ही म्हणाल की त्यात दोडका का घालते ताई, तर हा दोडका आहे ना दोन दिवसापूर्वी मी घेतलेला होता, पण तो फ्रीजमध्ये ठेवायचा विसरली ना. मग आता करणार काय, परत फ्रीजमध्ये ठेवला तर तो म्हणजे सुकूनच जाईल नाही का. मग त्यामुळे आणि भाजी करावी तर ती संपणार नाही, कारण खाणं खायला तो एकटाच होता. त्यामुळे मग मी विचार केला की हा खिचडीमध्येच ॲड करून टाकावा, म्हणजे भोप दोडकाही खाण्यात येईल आणि आपली भाजीही संपून जाईल नाही का. असं कोण कोण डोकं लावतं मला सांगा. आमच्या घरात तर तेच होतं, कारण की खाणाऱ्या दोनच व्यक्ती असतात, मग त्यामुळे आपल्याला असं काही ना काहीतरी डोकं लावावंच लागतं नाही का. आता ही दोडक्याची खिचडी मी टाकली आणि खरं सांगते ताईंनो, ही खिचडी माझ्या मुलाला इतकी आवडली ना, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि शक्यतो मी तशीच करते, काही भाज्या जर उरलेल्या असल्या ना तर त्या सर्रास खिचडीमध्ये वापरून घेते. म्हणजे कसं आहे, भाजीही वापरल्या जाते आणि मुलांना खायलाही जाते. कारण की तशी निव्वळ जर भाजी बनवली आपण पोळी भाकरीसोबत खायला तर मुलं थोडंसं कानकूच करतात नाही का खाण्यासाठी. पण असे आयटम बनवले ना भाताबरोबर मग मुलांना कुठल्याही भाज्या असल्या तरी त्या चालतात नाही का. तर इथे मी कुकर लावून घेतला आणि त्यानंतर मग खिचडीची तयारी. आता खिचडी पण तयार करायची म्हटलं तर माझं शेंगदाण्याचं कूटही आजच संपलेलं होतं, त्यामुळे मग मला शेंगदाण्याच्या कुटापासून सुरुवात करावी लागली.
पण असो, आज काही जास्त काम नसतं, कारण की उपवास म्हटला की त्या दिवशी आपल्याला फक्त देवाची सेवा, माझं तरी हेच टार्गेट असतं. बघा आपली खिचडी किती सुंदर झाली आहे आणि खरंच खूप अप्रतिम झालेली ही खिचडी. वास तर इतका दरवळत होता ना तिचा. तुम्ही नक्की करून बघा एकदा तरी अशी खिचडी. आणि संपूनही गेली, विशेष म्हणजे ती संध्याकाळी मला उपवास सोडवायला राहिलीच नाही ती. शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे भाजून घेतल्याच्या नंतर मग साबुदाण्याची खिचडी बनवायची. आणि ताईनं तुम्हाला आज मी एक टिप्स पण देणार आहे संकष्टीची, जी की मी गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून करत आलेली आहे आणि तुम्हीही करून बघा. संकष्टी चतुर्थी ही जी असते ना, तर त्या दिवशी आपल्याला मुलांसाठी म्हणजे आईने मुलांसाठी सेवा करायच्या असतात, ज्या की मी मी स्वतः देखील करते आणि त्याचे रिझल्टही मला अप्रतिम आलेले आहेत. तुम्हीही नक्की करून बघा तुमच्या मुलांसाठी आणि तुमच्या मुलांमध्ये काय बदल होतो हे तुम्ही मला नंतर सांगा कमेंटमध्ये, कारण की मी माझ्या मुलासाठी हा उपाय गेली पंधरा सोळा वर्षापासून करते. तर चतुर्थीच्या दिवशी ना आपण जे गणपती बाप्पांना अभिषेक करतो ना, तर अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्ष जे बोलतो आपण एक वेळा किंवा आपल्या वेळेनुसार जर आपल्याला वेळ असेल तर अकरा वेळा, अकरा वेळा केलं तर अतिउत्तमच आहे. अकरा वेळा आपण अभिषेक करून जे तीर्थ गणपती बाप्पाच्या अभिषेकाचं जे तीर्थ असतं ना, ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. एरवी तुम्ही करू शकता मंगळवारी, मंगळवार आणि बुधवार, पण संकष्टीच्या दिवशी याचं फार महात्म्य असतं आणि ते तुम्ही करून बघा ताईंनो. आपल्या मुलांचा बुद्ध्यांक इतका वाढतो की आपल्यालाही विश्वास बसत नाही. आता मी माझ्या मुला मुलाचंच उदाहरण आहे माझ्यासमोर, त्यामुळे सांगते. अशी मुलं ना एकदम टॉप टॉप लेवलला असतात अभ्यासामध्ये. आणि गणपती बाप्पाला तर बुद्धीची देवता म्हणतात, तुम्हाला तर माहीतच असेल नाही का? त्यामुळे मी हा उपाय ना दर चतुर्थीला न चुकता करते आणि तुम्हीही करून बघा. आणि तुमच्या मुलामध्ये तुम्ही दोन तीन संकष्टीला जरी हा उपाय केला तरी तुम्हाला लगेच त्याच्यामध्ये फरक जाणवायला लागेल. तर इथे ना मी खिचडी तयार केली, बटाटा घातला आणि त्यामध्ये हिरवी, मला ना शक्यतो साबुदाणा ना असा हिरव्या मिरचीचाच आवडतो, त्यामुळे मी ना हिरवी मिरचीच टाकते. पण कधी जर कंटाळा आला हिरवी मिरची वाटण्याचा तर मग मी लाल मिरची पावडर वापरते. पण शक्यतो ना आमच्या घरात हिरव्या मिरचीचा साबुदाणा खूप आवडतो सगळ्यांना आणि बिना बटाट्याची त्या साबुदाण्याची खिचडी तर आमच्या घरात होतच नाही. एकटीसाठीच बनवला हा मी. त्यानंतर मग दुपारून मला सेवाही करायच्या होत्या, गणपती बाप्पाची अभिषेक करायचा होता अभिषेक करायचा होता. आणि चतुर्थीच्या दिवशी ना ओम गण गणपते या मंत्राचा जप आपण दिवसभरही मनोमनी जरी केला तरी खूप फायदे होतात याचे. तसं आपण देवासमोर बसून एकशे आठ वेळा तर आपण तो करतोच. तर इथं बघा माझे गणपती बाप्पाची मी देव देवपूजा झालेली आहे माझी आणि जप करत आहे. खूप प्रसन्न वाटतं या दिवशी नाही का?
अक्षरशः म्हणजे ना असं वाटतं की गणपती बाप्पा खरंच आलेत आपल्या घरी. मला तर असंच फील होतं. त्या दिवशी ना एक वेगळीच पॉझिटिव्हिटी असते आपल्या घरामध्ये. देवपूजा झाल्यानंतर, जप झाल्यानंतर मग मी फराळाचं करायला घेतलं आणि त्यासोबत हे ताक. ताक ना मी घरीच बनवते आणि साबुदाण्याबरोबर यासाठी, कारण की जे झालेलं पित्त असतं ना, तर ते पित्तनाशक आहे ताक. फराळाचं झाल्यानंतर मग मी काही ब्लाऊज कटिंग करून ठेवले. तुम्हाला सांगितले, सांगते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये की मी शिवणकामही करत असते म्हणून. आता काही क्लायंटचे ब्लाऊज होते तर ते अशा पद्धतीने कट करून ठेवले. एकदा कटिंग केली ना की मग ते आपल्याला शिवायलाही सोपे जाते. आणि ही साडी ना ताईंनो मला गिफ्ट आलेली, नथ नथ पॅटर्न म्हणतात ह्याला, पैठणीमध्ये मोडते ही. आणि हा कलर आता मोबाईलमध्ये वेगळा दिसतो आहे, पण ॲक्च्युली ना हा स्काय कलर आहे आणि राणी कलरचा ब्लाऊज पीस आहे त्याला. किती सुंदर ब्लाऊज पीस आलेला आहे बघा. आणि कापडही खूप खूप नरम होतं याचं, पैठणीमध्ये मोडते. तर ही साडी ना मला माझ्या मावशीने घेतली आहे. बघा तुम्हाला कशी कशी वाटली मला नक्की सांगा, कारण की आता या साड्यांचा फार ट्रेंड चालू आहे ना, लग्नात वगैरे घालायला छान आहे. मला असं वाटलं की तुम्हालाही शेअर करावे. आणि हे एक डिझायनर ब्लाऊज मी कटिंग करून आणि थोडंसं शिवून झालेलं होतं, दोन्ही पार्ट जोडून ठेवलेले होते. त्याच्या मला ना फक्त आता स्लीव्स जोडायच्या राहिलेल्या होत्या. म्हणजे थोडं थोडं घरातलं काम करून आणि हे दोन ब्लाऊज देखील मी आता कटिंग करून ठेवले. तर कसं वाटलं आजचा व्लॉग?